नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या इथं. आपण सध्या सेलचा सीझन सुरू झालेला आहे, त्यानुसार आपण एक वेगवेगळी व्हरायटी रोज दाखवत आहे. जर नवीन असाल तर नक्की पेजला फॉलो करा आणि ज्यांना खरेदी करायची आहे आणि मान्सून सेलचा लाभ घ्यायचा आहे आणि ते पण डिस्काउंटमध्ये, तर आपण एक आज चंदेरी व्हरायटी घेऊन आलो जी की तुम्हाला खूप फायद्यामध्ये असणार आहे. आता ह्या चंदेरी नॉर्मल जर तुम्ही घेतल्यानंतर आहे ना, हे बघा, ही चंदेरी तुम्ही नॉर्मल घेतल्यानंतर कमीत कमी 6500 ह्या रेंजमध्ये बसते, पण आता तुम्हाला ऑफर प्राइसमध्ये ही बसणार आहे 4900 रुपयाला चंदेरी. हे काय आपण लॉटचा वगैरे माल नाहीये, हे आपल्या शॉपमधलं असतं. सिंगल सिंगल पीसवरती आपण डिस्काउंट करतो, म्हणजे आहे त्या प्राइसवरती तुम्हाला ऑफ भेटणार आहे. म्हणजे आपण काय लॉटमध्ये उचलून आणलाय असा काय माल नाहीये. ज्यांना तुम्हाला आता चंदेरीमध्ये छोटी बॉर्डर वगैरे हवी आहे, एकदम छोटी बॉर्डर, तर फक्त 4900 रुपयाला बसेल. त्याच्यानंतर चंदेरीमध्येच ही एक नवीन आली आहे पट्टी बॉर्डर. आता ह्याचा रेट आहे आपल्या शॉपमध्ये 7200 वगैरे, पण आता ऑफर प्राइसमध्ये स्टॉक क्लिअरन्स सेलमध्ये तुम्हाला ही बसणार आहे फक्त 5600 रुपयाला. ज्यांना चंदेरीमध्ये वेगवेगळी व्हरायटी हवी असेल, वेगवेगळे कलेक्शन हवे असेल आणि मान्सून सेलचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा. आणि मेन म्हणजे आपल्याला रेट हे असे आहेत की आता स्टॉक क्लिअरन्स असल्यामुळे तुमचा फायदा असणार आहे साड्यामध्ये. आता ही असणार आहे आपली नेहमीची बॉर्डर, म्हणजे ह्या साडीचा रेटच असो 10,000च्या पुढेच, पण आपल्या शॉपमध्ये तुम्हाला ही 8900 रुपयाला बसेल प्युअर चंदेरी. चंदेरीमध्ये तुम्हाला भरपूर कलेक्शन आलेलं आहे. त्या चंदेरीमध्ये नंतर तुम्हाला एक लाइनिंगची पण आहे. आता ही पण तुम्हाला 10,000च्या पुढेच बसते चंदेरी, पण ही पण तुम्हाला ऑफर प्राइस 8900 रुपयाला बसतील या चंदेऱ्या. सगळ्या तुम्हाला चंदेरीमध्ये फक्त सिंगल सिंगल पीस आहेत. ह्याच्यामध्ये कशात भेटले तर एखादा दोन कलर एक्स्ट्रा भेटू शकतो. तुम्हाला मी पूर्ण कलर्स दाखवतो, त्याला कलर दाखवतो त्याला. पूर्ण कलर रेंज आहे सगळी तुम्हाला आलेली आहे. म्हणजे 5000, 4900, 5900 आणि 8900 आणि 12,500 अशी प्रत्येकाची रेंज तुम्हाला वेगळी असणार आहे. फक्त आपण हा आपल्या शॉप मधला स्टॉक आहे, लक्षात घ्या. हे काय आपण लॉट मधला डॅमेज डिफेक्ट असे काही पीस नाहीत किंवा आम्ही लॉटमध्ये उचललेला नाही, हा आमच्या दुकानातलाच आहे आणि आम्ही स्टॉक क्लिअरन्स सेल काढलेला आहे. त्यामुळे तुम्ही नक्की फायदा घ्या. ह्या सगळ्या कलर रेंज आणि प्युअर हँडलूम चंदेरी, लाइनिंग, बुट्टा, छोटी बॉर्डर, मोठी बॉर्डर सगळं अवेलेबल आहे. जर तुम्ही फास्ट आलात तर 100% तुम्हाला ह्याच्यात 2-2.5 हजार रुपये 100% फायदा होईल. 100% 2-2.5 हजार रुपये फायदा होईल. व्हिडिओ सगळ्यांच्या जास्तीत शेअर करा. नवीन असाल तर नक्की पेजला फॉलो करा आणि ज्यांना चंदेरी घ्यायची आणि तुम्हाला माहिती आहे त्यांच्यापर्यंत हा रील नक्की शेअर करायचा तुम्हाला, आणि आपल्या ग्रुपमध्ये पण शेअर करा, कारण हा रेट, हा क्वालिटी आणि मेन म्हणजे लॉटचा माल नाही, लक्षात घ्या. आपल्या शॉपमधला आहे, स्टॉक क्लिअरन्स सेल आहे, नो डॅमेज नो डिफेक्ट. त्यामुळे फास्ट या, व्हिजिट करा, व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा. नवीन असाल तर नक्की पेजला फॉलो करून ठेवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर शॉपला पण आणि पेजला पण नक्की फॉलो करून ठेवा. नवीन व्हिडिओ छान आणि मस्त येतील तुम्हाला.